बाई बरं झालं बाई तू आम्हाला इकडं आणलं. त्या माणसाने तिथं इतकं कर्ज करून ठेवलं होतं, ज्याचं नाही त्याचं कर्ज करून ठेवलं. बरं झालं तू पोल्ट्री तरी काढून दिली या माणसाला. नाही माणसांचे नी सुधारलं, निदान त्या पोल्ट्रीच्या धाकाने तरी सुधरण.
हा ना बाई, आता काय करती, जनाच्या लाजा काजा आपल्याला सगळं आपलंच झाकावं लागत. काय म्हणतात ना, झाकली मूठ सव्वा लाखाची. पण हे पाहुणं आणलंय पण सुधारलं तर बरं आहे बाई, नाही तर आमचा सारा खर्च पाण्यात. हा
नाही नाही खर्च काय पाण्यात जाईल. अ, तुमचा किती धाक आहे त्यांना माहिती आहे ना तुला.
कायच बाई, हे पाहुणा सगळ्याला माहिती आहे. हा गणागताला साऱ्याला कळून चुकलंय, काही कामाचा नाही बाई, जगाचा हसू आहे.
नाही नाही आता आहे ना तू तुम्ही जरशी धाक दाखीत जा जा तुमच्या धाका बेनं तरी इथं करीन, नाही तर इथं तिथं लेवणीच इथं बी करीन. तुम्ही अजिबात सूट देऊ नका. टायमा टायमाला त्यांना बोलत जा जा, नाही तर ते इथं बी कर्ज पाणी करून ठेवते बरं का.
अग बाई कायचं काय, तो नवरा आल्यापासून ते अ, तो बाप बी लागलाय त्याच्या मागं पळायला. हा काम धंदे सोडून
हा ते तसेच आहे. तो तरी कसा संसार केला काय माहिती यांचा.
काय आता आली या भोगाशी बाई, काय आपलं दुर्दैव.
हा
काय चाव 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 लावली नी यांना तरी खायला आहे. सकाळपासून मला चहा विचारला नाही अजून. बरं तिकडं होतो अख्खा दीड एकराचा पाटील मी, मला खुशाल आजी कोंबड्याला त्या कोंबड्याचा गोकडा झाडायला आणलं इकडं. वैताग आणला बा या बायकोच्या नादानी ना. चांगलं बरं होतं तिकडं, खुशाल इकडं आणलं भाऊ. आता याने एक काम करतो, मस्त खाऊ घातलं यांना. हे रे यांना कवर टाकलं तर वरडतच राहते ना. चाव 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 मस्त झोपून घेतो. बाया काही झोपून देत नाही रात्री घरी, इथं झोपून घेतो आता मरू दे.
अय पोरी, कुठं गेला पाहू ना?
हा पाहुणा कुठं गेले म्हणजे?
हा
सकाळीच पोल्ट्रीवर गेले ते.
पोल्ट्रीवर गेले आणि पोल्ट्रीवर तर ते पक्षाचा तरी चिवट चिवट चालू झालाय.
हा
त्यांना दाना पाणी केलं का नाही काही?
आणि मग बिगर केलंच आहे का? कवाचे सारे सकाळचे गेले ते तिकडं.
निश्चित का?
मग
नाही तर तुम्ही वावरात आणि पाहुणा जायचं हिंडायला गावात.
तुमच्यावानी सवय लागल्यात ना हिंडायच्या.
आली माझ्यावर, माझ्यावर काय कुदळ ती?
हा मग तुमच्यावर गेलाय जावई, तुम्ही पाहिलाय ना?
हा मी पाहिला, पटला होता.
हा तुम्हाला लय पटला होता.
मग आता मग
हा ग आता तो
घ्या आता घर जावई करून.
अरे पटला म्हणजे नाका डोळ्यात चांगला होता.
तुमचं चालू करता का तुम्ही इथं?
पाहताना माणूस काय पाहतं, नाका डोळ्यात चांगला दिसला मग पटला. हा आपल्या सोन्यासारखी पोरगी होती, दिली. मग का चूक झाली की माझी काही?
तुमची चूक आहे सगळी.
काय चूक आता माझ्यावरच खापर फोड.
सोन्यासारखी पोरगी नाका डोळ्याचं पा बॉम्ब लावानी सांगा, अंगाडा गाडा हालत आहे आणि आणून ठेवलं काय उमदे.
हा मग चांगला होता तगडा तो, आता आता वाढलाय.
हा हा मी नको म्हणतो ते तेव्हा तुम्हाला ऐकलं नाही मा,
हा हा
आता
काय
जाऊ जाऊन दिलो
जा
पोरीचं वाटोळ झालं असतं.
वाद.
बाबा तुम्ही आता भांडणं नका करू बरं. जा बरं तुम्ही पहा बरं तिकडं.
मी मी जातो आणि ते पाहतो पोल्ट्रीवर आहे का नाही.
हा हिचं लगेच कामात लक्ष दुर्लक्ष होतं आणि तुमच्या संग भांडणं करायला चालू करते ती.
हा ती लय बडबड करती.
जा बरं तुम्ही.
मग काय करायचं?
बायकून पोरगी म्हणे का पाहुणा तर आतमध्ये आहे शेडमध्ये, पाहुणा तिथं दिसेना की, आणि कोंबड्याला खाद्य दिसेना आणि पाणी दिसेना आणि पाहुणा दिसेना. काय चालवलं बघा बाबा, मला तर डोकं चक्रम झालं बा माझा आता.
कोमल चाल बरं, तो बाप तिकडे गेलाय, पाहुणा तिथं आहे का नाही माहीत नाही.
हा
या दोघांवर मला अजिबात विश्वास नाही पाय.
ते खरंय म्हणा तुझं.
पक्ष्यांना आहे ना खाद्यपाणी पाहू दी, नाही तर त्याची लागायची वाट बाई.
चल बरं, मला बी या माणसाला पाहावं लागन, त्यांना सांगावं लागन जसे तिकडं उद्योग केले तसे इथं उद्योग नका करू.
हा चाल पाहूनच येते. नाही बाई, पाहुण्यावर आपल्याला अजिबात भरोसा नाही आणि तो बापावर तर अजिबातच नाही.
हा चाल तू.
झालाय म्हणून झालाय बाई ह्यो संसार, काय करती. ए पुरी, अगं तो बाप बी इकडंच आहे.
हा
पाहुणा सापडला का नाही? का गेलाय झालाय फरार, का गेला कुठे प्यायला?
कायचे जाते रुपड्या नाही खिशात अन कुठं जाते
अय तुम्ही म्हणेल पाहुणा इथं आतमध्ये.
मग नाहीत का?
अरे साऱ्या पोल्ट्रीला पा चक्कर मारला, पाहुण्याचा तपास नाही, त्या पक्ष्यांना चा हे क- खाद्य नाही घातलं, पाणी नाही, काय नाही. काय चाललंय रे तुमचं? तुम्ही वावरात जाता, पाहुणा कुठे हिंडतो?
आता ते सकाळी आम्हाला सांगून आले होते मी इकडे येतो म्हणून.
इथं येतो म्हणून काय कधी मी पाहून आलो, सारे चक्कर मारला, एका ठिकाणी नाही, कुठंच तपास नाही.
अगो बाया गेलो काय प्यायला?
प्यायला कुठं जाते? त्यांच्याकडे आहे का डबड्या खिशात? आता तिथं उग याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात, आणि मित्र होते कोणाचं काही म्हणलं का लगेच अं, जायचे का कोणाचं बैल इक, कोणाचं गाढव इक, कुत्रं इक, असे करायचे तेव्हा पैसे यायचे.
अरे
बाई खोड
आता काय
अरे तो
जात नसती, इथं बी काही चालू केलं असं. कोंबड्या बिंबड्या मोजून घ्या आपल्या, नाही तर व्हायचा वैताग.
अरे लाज धर, जावायला नाव नको ठेवू. तुला तुला तरी समजत का नवऱ्याला नाव ठेवते? लोकांनी जर ऐकलं इथं भ- भीतीला कान राहते, असं बोलायचं नसतं जरा.
आम्ही कुठं नाव ठेवलं
असं पाहू आपण,
असते ना.
डोक्यावर घ्या मग, बोलायचं नसतं तर.
हा पाहू जरा जरा हा हा गप राय जरा.
तुमचेच लाड आहेत सगळे.
सुधरायचाच नाही ग बाई हो माणूस, सुधरायचाच नाही. अहो या झोपा तरी काय म्हणत्या तुमच्या, या झोपाने तर सारं वाटोळ केलं ना माझं.
अगा अरे काय वाटोळ केलं, आत्ता पडलोय.
काय आता पडलं? अहो तिथं तर तिथं सारं नाश करून ठेवला. इथं माझ्या आई बापांनी एवढं कर्ज पाणी करून एवढं चांगलं उद्योग करून दिला, ते तुमच्याच्याने सांभाळता येईना का?
मग मी काय केलं आता?
मी काय केलं या तुमच्या झोपे पैसा आणि दलिंद्री आणता ना हे बी वाटोळ करून चाल.
अरे सारा चारा पाणी करून येऊन पडलोय बाई इथं.
काय तर चारा पाणी सारे वरडू राहिले ते पक्षी.
अगं त्या कोंबड्यान बायाला सारखीच सवय असती आरडायची. आता चारा पाणी करून आलोय मी एवढ्यात.
माझ्या बयाला म्हणजे
अगं बायान कोंबड्या सारख्याच ना, किती खाऊ घाला ते आरडतच राहते.
मी वरडते का? नाही मी वरडते म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, मी वरडते का?
अगं तू नाही वरडत, पण मग आता तू येऊन बडबड करून राहिली ना मला. मी आता चारा पाणी करून येऊन पडलोय थोडं.
अहो मग आता आम्ही रानातले काम पाहिजे का काय पाहायचं? त्या रानातलं काम करता करता आम्ही दोघी तुम्हाला पाहायला इकडे आलो.
आणि मी काय कुठं चाललो होतो बाई पाहायला आलेले लगेच इथं.
अहो तुमचा भरोसाच नाही, तुम्ही काय करता ना काय नाही.
आणि तुम्हाला कोण म्हणे मी इथं नाही म्हणून?
आणि मग ते माझे वडील तर साऱ्या दुनियात पाहून गेले तुम्हाला.
दुनियात पळून गेले.
मग साऱ्या पोल्ट्रीला चक्कर मारून त्यांना चक्कर यायची बारी आली.
अरे ते मामा तसे जे उठावून शेळ्या राखी ते त्या कोपऱ्यावर आले, मी आवाज दिला तिथूनच गेलेत माग ते.
म्हणजे आता तुमची सवय सारखी त्यांची सवय नाही जरा. म्हणे का मामा उठावरून शेळ्या की ते माझ्या बापांनी एवढं चांगलं आहे म्हणून ते एवढं करून दिलंय तुम्हाला.
अरे अख्खा दीड एकराचा पाटील तुम्ही इथं कोंबड्याचा गोखाळा झाडाला आणलाय.
दीड एकराचा पाटील काय करीत होता तिथं, काय दिवे लवित होता चांगले चांगले, म्हणून तर आणलं इथं.
हा तिकडं बरं होतं काय, तू मग इकडे घेऊन आली काय ना मला?
मोकार आणलं म्हणजे
मग आर चार दिवस झाले इथं अजून असा घसा कोरडा झालाय, काहीच नाही अजून.
तुम्हाला लिंबू सरबत पाहिजे नाही का? लिंब एवढे त्याच्यासाठीच आहे. घासा कोरडा पारडा.
लिंबू सरबत पाहिजे ती.
अगो बाई, पाहुणा कुठे गेला, पाहुणा कुठे गेला, पाहुणा तर इथं त्यांचं झुकलंय दोघांचं भांडण.
हे काय आहे दोघं जण?
हा मी तुम्हाला म्हणत होते आणू नका इथं येऊन दा, पण तुम्हाला लई पगळ होता. शेड चालवीन पाहुणा, देईन रे लक्ष, आज सुधरण उद्या सुधरण, काय सुधरण?
अरे सुधरण, अरे सुधरण सुधरण, थांब. सुधरण ना, सुधरण ना, सुधरण सुधरण.
ते मायलेकी संग भांडत आहे.
नाही नाही, गपराय तू, सुधरण, मी सुधरतो ना.
हा खायला कार भुईला भार आणून ठेवला नुसता,
अरे गपना, जावायला असं बोलत असते का?
नुसते जोडीदार. हा वैताग आलाय.
अगं तुम्ही काय नुसतं सकाळ झाल्यापासून भांडता भांडता, त्या जावायला दोन शब्द सांगायचे तर ते बी आता सोडून नुसतं भांडतच बसता.
हिला समजता का?
कोण तुम्ही मामा? तुम्हाला आवाज देऊन गेलो मी इथून, तुम्हाला आवाज दिला मी चांगला, तुम्ही म्हणे इथं नाही, यांना सांगितलं मग तुम्ही पोल्ट्रीवर नाही.
अहो नव्हते हो तुम्ही, काय करीत होते?
इथंच होतं मामा, अख्ख्या कोंबड्याला इथं हे काय खाद्य खाद्य दिलं अख्ख्या कोंबड्याला.
अहो सगळीकडे चक्कर मारला मी, तपास नव्हता तुमचा.
काय बोला तर तुम्ही तिथून, तुम्ही त्या कोपऱ्यावर नुसते इकडे इकडे पाहिलं लगेच निघून गेले माग.
आता कुठून उगवलं तुम्ही इथं? अहो तुमचं गुण गातो राव मी, हे तो आरडा ते तुमच्या नावाने.
पा किती लबाड पाहुणा आहे पा.
अरे बोल बोलू नको ना असं, तोंडवर बोलत जावायला लबाड.
हा बोलू नको ना मग काय आरती काढू का?
मग घर जावई म्हणलं काही बोलत,
पाहिलं का? राहिली का किंमत मला?
हा
इकडं चला इकडं चला म्हणी.
त्या तुमच्या गुणाने नाही जरा किंमत.
तुम्हाला म्हणतो होती मी, तुम्हाला म्हणतो होती आणू नका म्हणून.
घर जावई म्हणलं काही बोलत येत का?
आणि का
शिकन शिकन, अहो खाद्यपाणी सुद्धा नाही पहा ना. हा काय
खाद्यपाणी नाही हे पहा ना, या कोंबड्याला आहे ना इतकं खाऊ घातलंय सकाळपासून, फार सुस्तडून पडले त्या, पाहिलं का?
अहो त्यांचे कसे कोरडे पडले, त्यांचा आवाज सुद्धा निघा नाही, त्यांना काय आहे का खायला?
कोमल कोमल कुठं होते रे जावई?
हे तर झोपेल होते ते, खाद्यपाणी केलं होतं त्यांनी.
झोपेल नव्हतो,
केलं
हा हा म्हणजे झोपेल म्हणजे ते कोंबड्यांचं खाद्य आणायला गेले होते.
कोणाचंच मला तर कोणाचंच खरं पटाना. आणि ही बोलती, तू म्हणती झोपेल होते, झोपेल नव्हते, ते म्हणते झोपेल नव्हते, खाद्यपाणी केलं आणि चाललंय काय नेमकं गोंधळ?
काय ते बाई काम चुकार पाहुणा हो. हा कोंबड्या उपाशी मारीन बाई हो पाहुणा.
नाही नाही देतेत ना लक्ष. नाही नाही देऊ राहिले लक्ष.
हा
कोंबड्याची चिंता पडली सकाळपासून यांना, मला आहे का सकाळपासून खायला काही इथं?
पंधरा लाखाचं शेड उभं करून दिलंय खायला, कोंबड्या उपाशी मारायला.
हा सकाळपासून कोंबड्या उपाशी कोंबड्या उपाशी, जावायला चहाचा पत्ता नाही अजून सकाळपासून.
अहो तीन टाइम खाल्लंय मी, स्वतः
अगं पण दे
तीन टाइम खाल्लंय,
आणून दिलंय तुम्हाला शेडवर खायला.
देतेत ना लक्ष. इथं आल्यापासून मानावर तर बारीक केलं बाई तुम्ही, तर काम करू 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 बारीक केलं बाई.
हा
बादली उचला ना मला.
मग मला वाटलं इथं येऊन सुधरण तर तुम्ही आणखीनच जीव घेतला माझ्या नवऱ्याचा.
काय अरे असं कुठं राहतं का?
म्हणजे आपली चूक झाली.
काय केलं आता?
बरं
तुम्हाला त्यासाठीच म्हणतो ते मी आणू नका म्हणून. तुम्हाला एक बघळ होता ना जावायचा.
अरे म्हणलं, अरे म्हणलं सुधरण आज सुधरण उद्या सुधरण, आता सुधरण पाहुणे पाहुणे
हा, माय लेकीचे दिवस बदलीन, माय लेकीचे दिवस बदलीन.
हो लक्ष देऊ राहिलो मामा.
जरा लक्ष देऊन काम करी जा जा. लेकीचा ऐकावा का बायकोचा ऐकावा का जावायचा ऐकावा अशी तर झाली मला. मला कात्रीच घातली तुम्ही.
बर बर, नाही नाही, मी लक्ष देतो, पण खायचं बाबा काहीतरी मी देतो लक्ष.
हा औ मी जातो गावात कोंबडी घेऊन आलो, आणतो कापून मला
हो.
फक्त खायचं आणि प्यायचं एवढंच पा.
बी. होय मी काय म्हणतो, होय
प्यायचं कुठं काय म्हणलो मी?
हा
हा हा,
मी आहे ना कोंबडी नेतो कापून आणतो.
बर बर बर, चालेल चालेल, सोय करा आपली.
हा बिंदास राहा, हा बिंदास बिंदास राहा तुम्ही.
हा चालेल मग.
आणि तुम्ही शिजवून द्या रे, वट वट नका करी जा जाऊ रे, तोंड बंद करा लय बाड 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 बाड
ऐ या मग, हाय मा लक्ष, तुम्ही जा.
जाऊ का आम्ही?
हा जा तुम्ही.
बाई एकाच मायचे म्हणी नाहीये.
वाळून टाकलंय जावायला, वाळून टाकलं
हा
लक्ष द्या ना.
कशी.
हाय आहे मा लक्ष आहे, जा.
जाऊ का आम्ही घरी मग?
हम्म.
जा जा मी आणतो कापून,
बर
हो.
जाऊ बाई येतो कापून घेऊन.
चाल.
खरंच ग बाई, खरंच काय माणसं आहे काय माहिती, आपल्या नशिबाला आलेली अशी.